सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn Standard First English Textbook, page number 12, 1.7, my name. Okay, open your notebook. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 12, 1.7 my name. विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर आपण काय पाहिलं होतं रे? पान नंबर 11 वर BCPT हे चार लेटर्स आपण लर्न केले होते, हो की नाही? चला तर आज पाहूया पान नंबर 12. उघडलं सगळ्यांनी पुस्तक? खूप छान, व्हेरी गुड. माय, माय म्हणजे काय रे? माझे. आणि name, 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 name म्हणजे काय? नाव. माझे नाव. Very good. चला पाहूया काय आहे पहिली activity. Activity number 1, listen to me. Listen म्हणजे काय रे? ऐका. काय ऐकायचंय? टू मी, मला, माझं ऐका. काय, कसं ऐकायचंय? केअरफुली, केअरफुली काळजीपूर्वक. अँड आन्सर, आन्सर म्हणजे उत्तर द्या. काळजीपूर्वक ऐका आणि उत्तर द्या. चला इथे बघा, इमोजी पाहिले का? हा ऐकतोय काळजीपूर्वक, कसा कानापाशी हात लावलाय आणि हा इमोजी बोलतोय, हो की नाही? नेहमी पाहायचं आपल्याला जी ऍक्टिव्हिटी आहे की नाही त्या ऍक्टिव्हिटीला आधारितच हा इमोजी असतो. मग कोण काय बोलतोय बघूया. जो बोलतोय की नाही त्याच्या बाजूला असा ॲरो आहे बघा. हा, आता हा बॉय या गर्लला काय म्हणतोय? Good morning. चला तुम्ही पण माझ्या पाठोपाठ म्हणा. हा बॉय काय म्हणतोय हिला? Good morning. मग ही काय म्हणते गर्ल? Good morning. Okay, आपल्याला जर एखाद्यानं good morning, good afternoon, good evening, good night म्हटलं तर आपण सुद्धा म्हटलं पाहिजे. यालाच अभिवादन करणं असं म्हणतात. ओके, आता पुढे पाहूया हा काय म्हणतोय हा बॉय हिला. What is your name? Okay, काय म्हणतोय? What is your name? ती नाव सांगते, I am Riya. मग रिया पण त्याला विचारते, what is your name? तो सांगतोय, my name is Raj. Okay विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही छोटे छोटे शब्द आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत, हे तुम्ही सुद्धा वापरायचे आहेत दैनंदिन जीवनामध्ये. ओके, मग तुम्ही याचा सराव करायचा, तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारायचं what is your name? Okay, good morning, good afternoon, good evening यासारखे छोटे छोटे शब्द आपण प्रयोग करायचा आहे, इंग्रजीची भीती घालवायची आहे, इंग्रजीतून बोलायचं आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त सराव होईल. आता पुढे जाऊया. काय आहे, आई वडिलांबरोबर सुद्धा तुम्ही याचा संवाद करू शकता, ताई दादा बरोबर. आता पहा, इथे विचारतात, इथे टीचर आहेत. Tell me your name please. Tell सांगा, मला, मला सांग, मला सांग, your name please, तुझे नाव प्लीज सांगतोस का? मग हा सांगतोय पहा, I am Ali. काय म्हणतोय? I am Ali. आणि ह्या गर्ल नुसतं नाव सांगितलंय सोनल. काय सांगितलंय? सोनल. पहा, आपल्याला जर कोणी नाव विचारलं तर आपण अनेक पद्धतीनं सांगू शकतो, जसं की I am Riya, my name is Raj, I am Ali किंवा नुसतं नाव, अशा पद्धतीनं तुम्ही सांगू शकता. ओके, समजलं सगळ्यांना? सगळेजण एकमेकांना प्रश्न विचारणार आहेत, what is your name किंवा tell me your name please, कृपया तुमचे नाव सांगता का? असं आपण बोलून इंग्रजीची भीती घालवू शकतो. जास्तीत जास्त इंग्रजीतून तुम्ही कॉन्व्हर्सेशन करा, तुमचं इंग्रजी सुधारून जाईल. ओके, चला पुढे पाहूया activity number 2. Look at the board. Board म्हणजे फळा, लुक म्हणजे पहा, फळ्याकडे पहा. Find and touch your name. Find म्हणजे शोधा, अँड आणि टच स्पर्श करा, your name तुमच्या नावाच्या पाटीला स्पर्श करा. आता पाहूया इथे या टीचर आहेत आणि ही सोनल आहे. पहा, हिनं तिच्या नावाला टच केलेला आहे, SONAL. आता ए आणि एल हे तिच्या हाताखाली हाईड झालेलं आहे. इथं खूप सारी नावं आहेत. किती सुंदर गेम आहे ना. आपण घरामध्ये पण खेळायचा आणि शाळेमध्ये पण खेळायचा. तर घरात कसा खेळायचा? घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सगळ्यांची स्पेलिंग छानपैकी लिहायची कागदावर, भिंतीवर लावायची आणि हा खेळ खेळायचा. सोपं आहे की नाही? वर्गामध्ये सगळ्या मैत्रिणींनी मित्रांनी मिळून आपापल्या नावाच्या पाट्या लावायच्या किंवा एकमेकांच्या नावाच्या पाट्या लावायच्या आणि मग स्वतःचं नाव या सगळ्या गर्दीमध्ये शोधण्याचा प्रयत्न करायचा, फाइंड आउट करायचं. मग काय होईल, सगळ्यांची स्पेलिंग वाचून तुम्हाला इंग्रजी वाचनाचा सराव सुद्धा वाढेल. जसं की इथे पहा, SUMIT Sumit, SOHA Soha, KAPIL Kapil, SNEHA Sneha, RAJU Raju, ROHAN Rohan, PRIYA Priya, ZARIN Zarin, MOHAN Mohan, RENU, Renu. सोपं आहे ना? चला तर मग पुढे पाहूया. Let's talk activity number 3. Talk म्हणजे बोलणे. Okay, very good. Let's talk. कोण कोण आहे? Raj, Riya, teacher Riya. Okay, Raj काय म्हणतोय? What is your father's name? Father's वडील. वडिलांचं नाव काय? मग रिया काय सांगते बघा. My father's name is Rajan. तुम्हाला सुद्धा तुमच्या वडिलांचं नाव सांगता आलं पाहिजे. फादर म्हणजे वडील, मदर म्हणजे आई, सिस्टर म्हणजे बहीण, ब्रदर म्हणजे भाऊ, ग्रँडमदर म्हणजे आजी, ग्रँडफादर म्हणजे आजोबा. किमान ही बेसिक नाती तुम्हाला माहीत असली पाहिजेत. अंकल म्हणजे काका, आंट म्हणजे काकी, आत्या, हो की नाही? पुढे बघूया. मग हा सुद्धा खेळ तुम्ही घरामध्ये खेळायचा आहे बरं का. पुढे टीचर काय म्हणतात बघा. Tell me the name of your school. मला तुझ्या शाळेचं नाव सांग. आता रियाच्या शाळेचं नाव काय आहे पाहूया. जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल. रिया ही जिल्हा परिषद शाळेमध्ये जाते, त्यामुळे तिने तिचं उत्तर सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या स्कूलचं नाव सांगायचं आहे. ओके, समजलं सगळ्यांना? एकदम सोपं आहे की नाही? घाबरायचं नाही. पटापट मित्रमैत्रिणी विचारायचं. What is your father name? What is your mother name? What is your sister name? What is your brother name? Okay नाही? आणि अशा प्रकारे बोलून इंग्रजीचा अभ्यास करायचा, सराव करायचा. हो की नाही? आवडलं सगळ्यांना? आवडला ना व्हिडिओ? चला तर मग पटापट आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रतिक्रिया बॉक्समध्ये छान छान कमेंट सुद्धा द्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद.